कसला होता आता नियम?
आमची आजी आली, मला म्हणली, बाबा ती तलवार कशाला काढली म्हणली.
बर.
मी म्हणलं काय झालं? अरे तिचा नियम तुला माहित आहे का?
हा.
म्हणली तिचा नियम असा आहे की ती तलवार काढली तर तिला रक्त लागल्याशिवाय त्या मेन्यात घालायची नाही म्हणली.
हा.
मग कोंबडीचं लावायचं रक्त, कोंबडीचं.
हा.
लगा कोंबडीचं असतं काय रक्त लगा शिकारीला गेल्यावर रे.
हा लगा माहित.
शिकार
असू द्या म्हणलं, घेतली तलवार, गेलो जंगलाच्या दिशेने चालत चालत चाललो, पण मला काय शिकार गावना.
बर. शिकार गावना.
आता डोकं फिरलं ना का माझं.
तुझं मग काय
शिकार गावना म्हणल्यावर हा.
मग काय तर घनदाट जंगलात शिरलो आतमध्ये.
विचारच पडले.
बर.
म्हणलं आता तर गावाला शिकार म्हणलं.
गंधात जंगलात आता गावणार की.
जंगलात घुसलो, दोन चार पावलं असं पुढे जातोय, तेवढाच मोठा चमत्कार झाला.
गावणार गावणार. हा
काय झालं?
तर
असा गवतात वाघ दिसला, वाघ.
लगा गावून गावली पण मोठीच शिकार गावली.
लगा
हा.
मग काय तर लागलो वाघाच्या कडेने फिरायला.
लोक. हा
आता म्हणलं कुठं जाशील म्हणलं वाघा.
आता शिकार केल्याशिवाय राहत नाही.
तलवार काढली, हळूच माग गेलो वाघाच्या,
तलवार काढली.
गपचूप
गपचिप माग गेलो वाघाच्या.
हा
जसा असा दणका दिला तलवारीचा
हा
तलवारीचा वाघ मेला लागा,
तसा शेपूट कापून बाजूला.
वाघ जागेवर मेला असेल,
मेला असं मेला.
शेपूट घेतला असा खांद्यावर टाकला,
खांद्यावर टाकला.
हा
निघालो गावाच्या दिशेने, जंगलाच्या बाहेर निघालो.
हा
तेवढ्यात पोरं गुरु राखी पोरांनी मला कसं काय बघितलं.
त्या माळावरच्या.
हा
लोका म्हणली बापूराव पाटोळे बघा हो वाघाची शिकार केली म्हणली.
लगा आश्चर्याची गोष्ट पडली.
आणि मग काय तर
मग
गळ्यात शेपूट दिसतंय त्यांना अडकावल्याला.
वाघाचा शिपूट दिसला,
ठीक आहे.
हे नवला का ते?
रक्त तलवारीला लागलेलं.
हा काय तर म्हणली बापूराव पाटोळे पळत लगे गावात गेली.
हा बर,
म्हणली सगळ्या गाव पंच पुढाऱ्यांना जमा केलं. म्हणली बापूराव पाटोळेनं वाघ मारलाय म्हणली.
लगा लगा ए
वाघाची शिकार केली.
गावची गाव माझ्याकडे पळत आलं.
मग काय केलं?
हा
लगा येणारच की.
म्हणली बापूराव पाटोळे हिथं थांबा म्हणली, तुमची मिरवणूक काढायची म्हणली.
लगा लगा मिरवणूक
समजा गुलालानं मारला असेल
आला का गावात ना अख्ख्या माझी मिरवणूक काढली दोन टायल्यात.
लगा टीव्हीला बातमी आली असेल.
दोन टायलेट
आणि मग काय अरे गावातला का गुडघे इतका गुलाल नुसता गल्ली बोळात साचला होता.
लगा लगा काय मस्त झाले.
लय मोठी वरात निघली मग.
लय बेकार अशी शिकार केली मी.
हा आयला पण आम्हाला एक खंत आहे रे.
मग काय झालं आता?
मग काय तर विचारा विचारा.
आहे का नाही?
मग काय तर मला पण कळलं नाही.
आम्हा दोघाला काय वाटत होतं माहितीये का?
काय?
हा
तू वाघाचा शिपूट आणण्या परास या वाघाचं मुंडकं आणलं असतं का
हा हा
हा
ती लय बरं झालं असतं रे. काय झालं?
आईला माझ्या मनातलं बोलताय का ना तुम्ही?
हा
लगा मग काय तर.
अरे मी बी त्या वाघाचं मुंडकच आणणार होतो,
हा
मग काय झालं?
माझ्या आधीच कुणी तर नेलत.
काय
लगा आम्ही पण लगा खरं खरं ऐकतोय लगा.
म्हणजे ह्यानं मेलेल्या वाघाची शिकार केली काय?
लगा याडा झाला काय तू?
मग तुम्हाला कुठली वाटलं?
काय आम्हाला वाटलं जित्या वाघाचीच केली काय?
लगा बिबट्या सुटलाय, मला वाटलं हिला का स्वप्न कापतय.
अरे ही काय खरं आहे काय?
हा
पाठ स्वप्न पडलं होतं त्याच्यातलं सांगावं म्हणलं तुम्हाला.
मला वाटलं ती कालचा बिबट्या ह्यानंच मारला काय.
होय राव, मेलेला कालचा.
कोणचा कालचा? ए बिबट्याचं नाव काढ नको लागा. मला लागा कुत्रं भुकलं तर त्या गलीला जात नाही मी.
असं आहे काय?
आणि बिबट्याचं कशाला नाव काढायला लागलाय तो?
हे बरं ते नंदा पाटोळे आले, त्याला हात मारून.
घ्या बोलून बापराव.
नंदा पाटोळे आले ते काय?
हा
बरोबर हाक मारून घेतो. हो नंदा पाटोळे
कोण आहे का?
लगा वळ्या वळला कळतंय का तुम्हाला?
अरे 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 अरे, तुम्ही आहे काय?
कोण आहे का?
मला वाटलं आज जत्रेचा दिवस, मग आता घरात मंडळी दिसना, म्हटलं पाणी आणाय गेलेली आली काय की अंडा उतरावा म्हणलं, म्हणून म्हटलं कोण आहे ग?
हा असं म्हणलं होय.
तुम्ही कवा सुटला?
हा येरवाड्याच्या जेलमध्ये होतो काय?
अरे नव घरनं कधी सुटला इकडं?
हे काय आता झालोय आता.
आत्ता जायला लागतात.
काय सांगायचं मित्रांनो, माझी परिस्थिती लईच वाईट झाली.
काय झालं? हा बर
आज जत्रेचा दिवस, गरीब बाई पाहुणं चार आलं, मित्रमंडळीला चहाला घरी नेलं आणि तेवढ्यात भानगडी एक गोष्ट घडली.
काय झालं?
आता काय चहा केला, चहा आणून मित्रांना दिला, चूळ भरायला पाणी आणून द्यायला बायको गेली, तेवढ्यात चहा हातावरला खाली ठेवला.
हा दिला बर खाली ठेवला चिरसा बागत.
माझं 6 वर्षाचं पोरग पळत पळत आलं, जसं भीतीला ठेसकाळलं तसं जाऊन चहाच्या कपात पडलं.
बर बर बर
अर्धा कापाच्या
त्या कपाच्या ठेवलेला
2 तास हुडकत होती बायको, ठो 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 बोंबलाय लागले.
आला का मग काय काय केलं मग लागा?
पिंट्याचा तपास लागना चहाच्या कपात, सारं गाव गोळा झालं.
तपास लागला. हा
बायको गडा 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 लोळायला लागली.
लोटाने घ्या लागली.
लोटांगण घ्यायला लागले का दंडवट घ्यायला लागले, गाढवा रडायला लागले.
माझी बायको तशी करते हो. बर बर,
एकुलता एक बिबट्या माझा चहाच्या कपात पडला.
मग लाग
मग काय तर
तेवढ्यात मला काय जमले का ना, गाव समजा जमलं बघायला.
हा
मग
आता गाव जमलं म्हणजे नुसतं बघायला, पण ज्याचं जळत त्याला कळत.
बरोबर आहे बरोबर आहे. हा
गाडीच होईना रे.
कपडे काढली मी आधी,
कुणाची?
गाढवा काय बसलेल्या माणसाची कपडे काढतोय काय?
मला वेगळंच वाटतंय.
अरे मी माझी कपडे काढली, तशीच ज्याच्या कपात उडी मारली मी आधी.
तुमची काढली काय? बर बर, तुमची मारली.
त्याच्या कपात
सारा कपडा कप तपासत होतो, पिंट्या काय गावाना.
लय हाण नका, लय हाण नका बाय.
ए रडू नको, का होईल नका.
घबराडा घबराडा घबराडा. तुझ्या तोंडाला फवारा मारला.
वाईट झाली घटना.
अरे पेटली तुझी घटना तू
गल्लीपासनं दिल्ली पातूर माझ्या पोराची वार्ता वाऱ्यासारखी गेली.
बातमी पसरली.
अजून गावला का आहे पोरग?
आता मंत्रिमंडळाला विचार पडला आणि तेवढ्यात दर्यात पोहणारी ती समुद्रातली लोक पानमुडी पानमुडी सरकारनं निमंत्रित केलं त्यांना, जावा म्हणले नंदा पाटोळ्याचा पोरगा चहाच्या कपात पडला, ताबडतोब त्यांना शोधून द्या.
वय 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 लगा.
गाडीची गाडी इमानानं आली घरी.
नका.
हो, गाडीत बसून इमान घरी. हे कसं झालं?
विमान आलं का लका गाडी आली?
अरे म्हणजे ती इमानात घेऊन माणसं आली, घरी आपल्या माणसं आणली.
घरी आली घरी. हा हा
का म्हणलं विमान डोक्यावर घेऊन आले?
अरे ते काय जत्रेतली म्हणा वैरे
गाढवा ती मुंबईतली पानबुडीवाली इमानात बसून माझ्या घरी आली.
हा, असं झालं वय.
लगेच त्याने ती कडस्थान युनिफॉर्म चढवला, कपडे घातले आणि गाढवा जागा घातला का परकर घातला रे?
कपडे घातले, कपडे कपडे. हा,
हे तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडीत आमचं गेले.
खेडाचा माणूस मी.
अरे ती कपडे असतात पाण्यात भिजलेली.
अरे पानबोडी कपडे घातले
हा
बर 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 बर.
आणि लगेच म्हणजे नंदा पाटोळे गप्पा रडू नका. माझा काय जीव गप्प.
अहो 9 दिवस 9 महिने का
एकुलता एक पोरगा 9 महिना दिवस काय म्या पटत वाजवलं
तसं नाही हो.
पोरगा माझा. बायकोनं पोटात त्याला 9 महिने 9 दिवस वागवलं. तिचा आत्मा तळ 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 करायचा. मी रडायला लागल्यानो बघितलं का पानबुडीवाली म्हणली ग बसा, एक तासभर कुणी आवाज करू नका. ती कपडे घातलेली लोक आली तशी म्हणली जागा दाखवा, ठिकाण दाखवा, कुठल्या पाण्यात पोरग पडलं या.
हा, बरोबर आहे.
हा
म्या म्हणलं साहेब पाण्यात नाही, चहाच्या कपात पडले.
राव त्यांनी अवघड आश्चर्याची गोष्ट केली असेल.
यांना वाटलं आम्ही समुद्रात पोहणार आणि चहाच्या कपातलं गावत नाही.
हा
लगे गावणार लगा त्यांना.
आता लगेचच गावणार.
बस.
जसा तळ धरला त्यांनी उड्या मारल्या, सापचाय लागली, पोराचा तपास लागला.
अरे काय काय फवार लागले.
लगा ए लगा तुझं तोंड तिकडे.
अरे माझ्या पोरासाठी आत्मा जळतो या.
तुझं पोरग कपाट पडलं ना,
चहाच्या कपात गावलं नाही पोरग. दर्यात पोहणारी ती पानबुडीवाली कंटाळून, त्यांना बी गावली नाही, कंटाळून वर आली.
नाही काय गावलं?
म्हणजे अपमान झाला, समुद्रातली वस्तू काढणारी आम्ही, चहाच्या कपात पोरग पडलेला घावना, काय चमत्कार म्हणले.
मग काय झालं?
मग लगा काय केलं का नाही?
तेवढ्यात माझ्या डोक्यात विचार आला, माझा पिंट्या पाट उठायचा, पप्पा पाव आलाय, पप्पा पाव आला आलाय
हा
हा
असं म्हणायचा.
आता त्या पिंट्याचा आणि पावाचा काय संबंध आहे का?
अरे लय मोठा समाज.
आवले मोठा आहे.
लगेच माझ्या खिशात 4 आणे होत, समोर टपरी होती, पळत गेलो तसा 4 आण्याचा पाव आणला.
हा
एक पावाला
चहाच्या कपाच्या कडेला 2 पाय असं ठेवलं आणि चहाचा ते चहाच्या कपापाशी मी असा पाव घेऊन उभा राहिलो.
असा
असा
मग मी म्हणलं पिंट्या
पिंट्या
हे बघ तुला पाव आणलाय, माझा पोरग.
तुला पाव आणलाय.
त्याला वळून बांधा, वळून बांधा.
काय झालं?
पिंट्या हे बघ तुला पाव आणलाय.
पिंट्या हे बघ तुला पाव आणलाय.
पोरग माझं चहाच्या कपातनं कसं करतय बघू पप्पा.
कसं?
ए, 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 ए. एवढं येड्या माणसाला काही येड्यात काढत असते दिवस.
अरे.
तेव्हा दर्यातली पाहुणारी आणली, त्यांना सुद्धा गावलं नाही आणि चहाच्या कपात आणल्यावरती पावन पोरगावर आलं होय रे. काय लागा सांगायला लागलाय?
आणि गाढवा, वाघ मारल्याला तुझा साऱ्या गावात बोबाटा केला आणि तो मिरवणूक काढली होय. ही खरं सांगितलं होतंस का?
आयला तू ऐकलं काय रे?
त्या हायला माझ्या तालमीत शिकून मला डाव मारत होतास काय? तुम्हाला खरं वाटलं काय? सब झोपीतलं स्वप्न होत.
आयला स्वप्नात पडायला लागले ती सारखी.
मग काय तर.
हे असं करूया, गावात.